या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
अवंतीनगर येथील नवीन रेल्वे बोगद्यातून जाणारा वजनदार पिकअप कोसळला. सुदैवाने जीवितहानी टळली. आमराईहून अवंतीनगरकडे येणारे पिकअप वाहन क्रमांक MH 15 JC 5079 नवीन रेल्वे बोगद्यातून वरच्या बाजूला जाताना अचानक कोसळले. गाडीवरील चालकाचा ताबा सुटल्याने पिकअप वजनदार गाडी एका बाजूला झुकून सदरचा अपघात झाला आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान सकाळी 8:45 वाजता सदरचे पिकअप वाहन आमराईहून अवंतीनगरकडे जात होते. जेव्हा सदरचे वजनदार वाहन अवंतीनगर येथील नवीन रेल्वे बोगद्याखालून वर जाताना चढामुळे वजनदार वाहनाचा ताबा सुटला. हँडब्रेक लावून देखील गाडी मागे सरकत गेली आणि कच्च्या रस्त्यावरून एका बाजूला झुकली. त्यामुळे वाहन मातीच्या ढिगाऱ्यावरून खाली कोसळले. गाडीमध्ये गीतांजली दुकानातील ऑइल पेंटचे डबे भरले होते. सदरचे डबे गीतांजली दुकानांमध्ये उतरवण्यात येणार होते. लातूरहून गाडी सोलापूरकडे दाखल झाली होती. सदरचे पिकअप वाहन अनलोड करण्यापूर्वीच या रस्त्यावर अपघात झाला. सदरच्या अपघातामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र थोड्याफार प्रमाणात वित्तहानी झाल्याचे सांगण्यात आले. दुसरे वाहन बोलवून ऑइल पेंटचे डबे बाहेर काढण्याचे कामकाज सुरू करण्यात आले. रेल्वे बोगदा झाला, परंतु धोकादायक रस्ता अपूर्णच. रेल्वे प्रशासनाने सदरचा रेल्वे ब्रिज तयार केला. त्यानंतर रेल्वे पुलाखालून जाणाऱ्या वाहनांसाठी बोगदा तयार करण्यात आला होता, परंतु या बोगद्याला जोडणारा रस्ता हा अद्यापही तयार करण्यात आलेला नाही. मातीचे ढिगारे, मोठमोठे दगडे तशाच अवस्थेत पडून आहेत. वाहने ये जा करत आहेत. त्यामुळे या रोडवरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. भविष्यामध्ये असा एखादा अपघात होण्याचा धोका संभवत आहे. त्यामुळे महापालिकेने तात्काळ येथे रस्ता तयार करावा अशी मागणी आता स्थानिक नागरिकांमधून केली जात आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.